नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील चोवीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सात आणि आठ जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील चोवीस तासात असणार आहे. तर काही भागात मध्यम हलका देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिकान बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील चोवीस तासात वातावरणात जबरदस्त बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रातील बाष्पयुक्त वारे मोठ्या प्रमाणात सक्रिय होऊन हे वारे दक्षिण भारतासह महाराष्ट्राच्या बहुतांश भागात सक्रिय होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे पुढील चोवीस तासामध्ये महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर काही भागात बघायला मिळणार आहे. तर आज तारीख सात जुलै दोन हजार चोवीस, आज तसेच उद्या या पावसाचा जोर आठ जुलै दोन हजार चोवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील चोवीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सात आणि आठ जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे चोवीस तासात पावसाचा अंदाज हा केरळच्या भागात जोरदार स्वरूपात राहील. कर्नाटक, गोवा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज हा पुढील चोवीस तासात राहील. भारताच्या पूर्व भागात हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कांतामल, कोरबा, रायपूरला मध्यम हलका असून आसपासच्या भागात जोरदार स्वरूपात राहील. भुवनेश्वर, राऊरकेला, धनबाद, कोलकाता इकडे मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील चोवीस तासात राहील. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज हा कोकण विभागात जोरदार स्वरूपात राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ, मराठवाडा या भागात जोरदार पावसाचा अंदाज असून मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागाकडे मात्र पुढील चोवीस तासात पावसाचा जोर कमी असून तुरळक भागामध्ये हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली किनारपट्टीचा परिसर, अरोजबंडा, महापण, कुडल इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पटेगाव, दिघळाव, वैगणी, पोईपकासल आणि कणकवली, पोंडा, कुणकेश्वरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मध्यम पावसाची शक्यताही कडेगाव, पटेगाव या भागात असून चांदगड, बेळगाव, बाची, धामणे, कानाकुंभी, गव्हाली, गोवा राज्याचा परिसर, पणजी, वास्को.
गाम, मडगाव, कुचकुडे या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील चोवीस तासात राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे पुढील चोवीस तासात जोरदार पावसाचा अंदाज कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागात खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपाटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखजन या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्यात पुढील चोवीस तासात बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. जसे मलकापूर, कोकरूड, किनी, कोडाली, ज्योतिबा हिल, परोळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. परोळा, संगरुळ, इचलकरंजी, कोल्हापूर, इस्पुर्ली, कागल, सल्लगा, चिकुडी, गारगोटी, कापसी, आजरा, नेसारी, आडदाला या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला हलका मध्यम राहील. रायबाग, हिडकल तसेच अथणी, अडाली, तिलसंग, जळकाटी, किरंगी, मंगसुळी, श्रोपी, कुडाची या भागातील मध्यम स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम हलका राहील. दागलपूर, बेलरजत, कानमडी, नागज, कोचुलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज पुढील चोवीस तासात राहील. सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस इकडे मध्यम हलका राहील. कराड, कडेगाव आणि मायणी, विटा आसपासचा बहुतांश परिसर, मोल, दिक्सल, अद्राकी या भागात हलका पाऊस राहील. पश्चिम भागात कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसुटपोट, सागदेव मध्यम स्वरूपात राहील. मुसळधार पावसाचा अंदाज माखजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मरगाव, तांबे, दहागाव, दापोली, पाचपांडे, कलसीत या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. मध्यम पावसाची शक्यताही महाबळेश्वर, पोलादपूर, मंडणगड, गोरेगाव, महाड, वर्धन, गोरेगावलाही मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज लगतचा परिसर बारामती, लुसुंबे, लाटे, फलटण, लोणाद, खंडाळा, अद्राकी हलका पाऊस राहील. मराठी शिंगणापूरला मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, वेल्हापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. मौद बुद्रुक, घेरडी, चिनके, म्हसवडले हलक्या पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, मंगळवेढा, मारवाडे, कुरुळ, विलाटी, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, आलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला, नळदुर्ग, होर्टी या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तानवाडी, मोल, अंगार तसेच अरणगाव, परिभंग, पाणेगाव, वाशिले जोरदार पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. वांगी, केरण, कोंडे, तसेच करमाळा हे मध्यम स्वरूपात राहील. आणि अहिल्यानगरच्या भागात पावसाचा जोर पुढील चोवीस तासात कमी राहील. राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, पारगाव सुद्रुक हलका पाऊस राहील. जामखेड, काडा, आष्टीला हलका पाऊस राहील. पारणे, सुपे, अहिल्यानगर, धनगरवाडी, माखा, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव तसे अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हा पुढील चोवीस तासात राहील. पुणे जिल्ह्यातही ती स्थिती बघायला मिळणार आहे. मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव, खेड, पाबल, मलठण, कवठे, वाघोली, पुणे, सुसगाव या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस पुढील चोवीस तासात राहील. सासवड, जेजुरी, भोर, शिरवळ, खंडाळा, लोणाद, नांदल, फलटण हलका पाऊस राहील. पश्चिमेकडे मात्र जोर जास्त बघायला मिळणार आहे. विहाळी, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा कोकण विभागातील या भागात राहील.
घाटमाथ्याकडे लगतचा परिसर शिवाले वैशाखरे हलक्या स्वरूपात राहील. क्षेणवा, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला, इगतपुरी, परळी, वाडा मध्यम स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्याकडे सपाले, गोडमाल, वाडा, पालघर, पुईसर, मानेगाव, कासाक रोड मध्यम स्वरूपात राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यातही पुढील चोवीस तासात जोर कमी राहील. तसे बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस नाशिक, देवळी, नागपूर, मानसाखरे, देवगाव, लासलगाव, पाटोदा, मनमाड, बारम, नांदगाव या बऱ्याच ठिकाणी हलका राहील. वणी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवण तसेच मालेगाव, मालगाव, नांद्राणे, निमशोडी, सटाणा, औटी, ताहाराबाद या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस पुढील चोवीस तासात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पुढील चोवीस तासात पावसाचा जोर कमी राहील. डोमकाई, टिटाणे, दिवी, दोसाणे, नंदुरबार, शहादा, अक्कलकुवा हलका पाऊस राहील. आणि धुळे जिल्ह्याकडे पुढील चोवीस तासात जोर कमी राहील. घोडी, शिरपूर, सुले, बुडकी, मालगाव, बरोळा, बालाने हलका मध्यम पाऊस राहील. तसेच धुळे, अंजंग, नवारी, अरबी, बोकरूड या भागात हलका पाऊस राहील. जळगाव जिल्ह्याकडे पुढील चोवीस तासात जोर कमी राहील. चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, फैजपूर, उडाली, मुक्ताईनगर, जामनेर, धरणगाव, एरंडोल या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस पुढील चोवीस तासात जळगाव जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागातही जोर कमी राहील. चाळीसगाव, सायगव्हाण, अंबाला, कन्नड, हतनूर, ममदापूर, नांद्राणे, तालवड तसेच वैजापूर, गंगापूर हलका पाऊस राहील आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. पिशोर, फुलंब्री, विरामगाव, एलगुपचा काही भाग या भागात मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी उत्तर भागात मध्यम स्वरूपात राहील आणि धाकीपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे पुढील चोवीस तासात. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगोराटा, तानवाडी, ईश्वरनगर इकडे मध्यम हलका राहील आणि गोलापांगरी, जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, सम्राटनगर, सिल्लोड, हंसाबाद, जाफराबाद इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज पुढील चोवीस तासात बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाचा जोर कमी. गेवराई, उमापूर, बालमटाकली, हंसापूर या भागात हलका मध्यम राहील. मांजरगावलाही मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, सिरसर, सोनपेठलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. यलम, चावसाला, पाटोदा इकडे मध्यम स्वरूपात राहील. धारूर, केज इकडे हलका मध्यम राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसागाव, अहमदपूरला मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवच्या भागातही पुढील चोवीस तासात जोर कमी राहील. कळंब, इकडे हलका मध्यम राहील. तारकेट, भूम, पातुरकडा मध्यम स्वरूपात राहील. एडशी पेठला हलका राहील. धाराशिव, कामेगाव, बेंबली, बैरबंग, पानेगाव, बार्शी आणि तसेच वडोला, तांदवडी, नंदुरगाव, होर्टी, मुष्टीला मध्यम स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्यात दक्षिणेकडे जोर जास्त राहील. बाटंजी, कल्याणी, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, अचोला इकडे मध्यम स्वरूपात राहील. उदगीर, मुरकी, वडमजुक, जळकोट, लातूर रोड, अहमदपूर, देगलूर या भागातही मध्यम स्वरूपात राहील. लातूर तसेच रेणापूर, बर्डापूरला मध्यम स्वरूपात राहील. मुरुड, पेठ, कोंड तसेच कामेगाव, बाडा इकडे हलका मध्यम असून आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज पुढील चोवीस तासात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, लोहा, बुजुर्ग, कंधार, गंगाखेड, पालम मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाही जोरदार स्वरूपात राहील. सेलू, परतूर, मठा, अष्टला मध्यम पावसाचा अंदाज आहे. पाथरीला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे खोंडलवाडी, धर्माबाद मध्यम स्वरूपात राहील. पेटुंबरी, मुखेड, भोकर, नांदेड वाघाला बसमतपूर्ण मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील.
तमसा, हिमायतनगर, मोरचुंदी, ढाकणी, उमरखेडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर, मागाव, मावरले जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, मंगरुळपीर, कर्जना, खेडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगावलाई मध्यम स्वरूपात राहील. घाटबोरी, गुदनापूर, अहमदपूर, चिखली, खेलवाल, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. मोटारा, पिंपरी गवली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिवराखेड, अलिवाडी, जळगाव जामोद, पलसी, तेलरा, मासराखेड, अंद्रुणा, पात्रुणा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अकोला, बरगाव मंजू, आळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सोची, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, मोर्शी, तिगवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा जबरदस्त पावसाचा अंदाज अमरावती जिल्ह्याच्या या भागात राहील. चिखलदरा, चिखलेरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारीला जोरदार स्वरूपात राहील. चांदूर, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव, धामणगाव, पुलगाव, पलेगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाटखेड, यवतमाळ, धारवा इकडे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्नी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पटणबोरी, गोमोत्री, धनोरा, निमगुडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. वणी कार्यालय मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड, भाटाडी, मोरली, कोटवाडा, चारगोबिके इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाटकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. बारवडी, तुळजापूर, वर्धा, जामणी, बुरीकोकाटी, आर्वी, वडोणा, लाडगड मध्यम पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, पाचगाव, हिंगणा, बुटीबोरी हलका मध्यम राहील. धामणा, डोरली, कमलेश्वरलाही मध्यम स्वरूपात राहील. उमरी, सावरनेरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कुडाली, काटोल, गर्जना, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. बार्शी, धर्मपुरी, रामटेक, पारशिवनी हलका पाऊस राहील. आणि तसेच भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. भंडारा, मौदा, चिखली मध्यम स्वरूपात राहील. लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगावलाही मध्यम स्वरूपात राहील. अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. साखरीटोळा, अंकोला जिल्हा हलका मध्यम राहील. तुमसर, तिरोडा, गोबरवाही, निपाणी, डोंगरी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे कोलेगाव, बोनगाव, चिंचकर, मार्कासा, कुरखेडा, बलेटोला, आमगाव चौकी मध्यम स्वरूपात राहील. दिगोरी, देसिंग, केमटीमेदा, अरमोरी, चुरमुरा, नाटीचौक, धोनारा मध्यम स्वरूपात राहील. वलनी, सिंदेवाही, राजोळीलाही मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. मूलसावली, चामोर्शी, गोट, कापसी, पंकजनोर, गिरवाडा, पाराकोट, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सोंदरा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहेरीला जोरदार स्वरूपात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, कुकस रोड, भाटाडी, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरगबकी, चिमोरलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पुढील चोवीस तासात बघायला मिळणार आहे.